मित्रांनो, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच सुरू करा ही स्वामी सेवा. जे मनापासून तुम्ही स्वामींकडे मागाल ते स्वामी तुम्हाला नक्की देतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, कारण या चॅनलवर स्वामींच्या संदर्भात अनेको व्हिडिओ, अनेको सेवा किंवा अनुभव तुम्हाला नक्की बघायला मिळतील. मित्रांनो, दसरा आज आहे दोन ऑक्टोबरच्या दिवशी आणि तुम्हाला तीन ऑक्टोबरपासून लगेच ही सेवा सुरू करायची आहे. ही सेवा तुम्हाला दिवाळीपर्यंत करायची आहे. दिवाळीपर्यंत तुम्ही ही सेवा मनापासून, मनोभावाने आणि विश्वासाने, श्रद्धेने करायची आहे. मित्रांनो, दसऱ्यानंतर काळ सुरू होतो लक्ष्मीचा. हे लक्ष्मीचे दिवस समजले जातात. दसऱ्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, त्यानंतर धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन असे लक्ष्मीचे दिवस मानले जातात. आणि या संपूर्ण लक्ष्मीच्या दिवसांमध्ये, लक्ष्मीच्या या काळामध्ये आपण जर सेवा केली, खास करून स्वामींची, लक्ष्मीची, तर आपल्याला पुरेपूर फळ त्या सेवेचे मिळते. मनापासून मनोभावाने तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि या सेवा करताना कोणतीही चूक तुम्ही अजिबात करायची नाही. मनापासून सेवा केली तर चूक होत नाही. तर मित्रांनो, या सेवेमध्ये तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, तुम्हाला रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे, जी की नित्यसेवा या पोथीत दिलेली आहे. दुसरी गोष्ट, नित्यसेवा या पोथीतूनच तुम्हाला श्रीसुक्त एक वेळेस वाचायचं आहे, जे की लक्ष्मीचं सुक्त म्हणून ओळखलं जातं आणि याचं वाचन रोज करा. फक्त लक्ष्मी पूजन पुरता नाही तर रोजच करा, कारण याने पैसा टिकतो, बरकत होते आणि घरात धनसंपदा कायम राहते. तिसरी आणि शेवटची गोष्ट जी आहे ती श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. या तीन गोष्टी, रामरक्षा एक वेळेस, श्रीसुक्त एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ जप एक माळ, या तीन गोष्टी दसऱ्याच्या दिव दुसऱ्या दिवसापासून तीन ऑक्टोबर शुक्रवारपासून दिवाळीपर्यंत म्हणजे लक्ष्मी पूजनापर्यंत तुम्हाला नित्य नियमाने विश्वासाने करायचं आहे. आणि मेन मुख्य म्हणजे या सेवेचे कोणतेही नियम नाही. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, काही हरकत नाही. फक्त मनापासून मनोभावाने आणि विश्वासाने श्रद्धेने ही सेवा करा तर स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी पूर्ण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.